नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आता जवळजवळ दोन आठवडे पाच राज्यांच्या विधानसभांचे निकाल लागून झालेला आहे. ज्या राज्यांमध्ये या निवडणुका झाल्या तिथे नवे मुख्यमंत्री आलेले आहेत आणि जवळजवळ सगळ्या राज्यामध्ये नवे मुख्यमंत्री आलेले आहेत. पण गंमत अशी आहे की या सगळ्या राज्यामध्ये भाजपचा कसा दारुण पराभव होणार आहे असंच विश्लेषण करणारे जे काँग्रेस समर्थक, काँग्रेस चमचे, पुरोगामी असे पत्रकार आहेत, त्यांना मात्र अजूनही या सगळ्या निकालाचा आवाकाच आलेला नाही की असं झालंच कसं, असं झालंच कसं. आणि त्यापेक्षाही यांना मोठी चिंता पडली आहे की आता याचा लोकसभेवर काय परिणाम होणार. या सगळ्यांचे खुळचट वाटणाऱ्या प्रतिक्रिया आणि विश्लेषण मी अगत्याने ऐकत असतो, कारण यातूनही अनेकदा काही नवे पैलू आपल्याला मिळतात जे आपल्या नजरेतून सुटलेले असतात. आपण स्वतःला किती भिंग घेऊन बसलोय, किती बारकाईने अभ्यास करतो असं समजतो, पण अनेकदा आपल्या समोर असलेली गोष्टसुद्धा आपल्या हातून निसटून जाते. आणि तशी एक गोष्ट या सगळ्या पाच राज्यांच्या विधानसभा निकालातून राजकारणाची दीर्घकालीन परिणाम घडवणारी गोष्ट समोर होती आणि माझ्या नजरेतून सुटली आणि मी तुम्हाला सांगू शकलो नाही, याचं मला वाईट वाटलं. कारण मी नेहमी प्रतिपक्षमधून लोकांना राजकारण समजून घ्यायला मदत करावी या उद्देशाने व्हिडिओ बनवत असतो. आणि मला धक्का बसला की मी काँग्रेसच्या विरोधात, काँग्रेसच्या पराभवावर खूप बोललो, पण काँग्रेसने बनवलेली जी इंडी आघाडी आहे तिचंही किती नुकसान होणार हे सुद्धा मी सांगितलंय. पण या तीन राज्यांच्या निकालातून किंवा अगदी त्यामध्ये तेलंगणाचा तुम्ही समावेश करा तर चार राज्यांच्या निवडणूक निकालातून एक मोठी गोष्ट, एक मोठा संकेत पुढे आलेला आहे. आणि तो असा की काँग्रेसने बनवलेली जी इंडी आघाडी आहे, डॉट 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 वगैरे टाकून, तो प्रयोग किंवा ती कल्पना मतदाराने किंवा जनमानसाने स्वीकारलेली आहे. ही गोष्ट माझ्या नजरेतून सुटली होती आणि त्यामुळे मी जे इतरांचे मला नावडणारे विषयसुद्धा ऐकतो त्यांचं विवेचन मला पटत नाही, पण ते अनेकदा असे लोकंसुद्धा ज्या गोष्टी बोलत असतात त्यातून अनेक तथ्य आपोआप समोर येतात जी त्यांनाही कळलेली नसतील, पण ती आपल्याला उपयोगी येतात, आपल्याला राजकारण समजून घ्यायला उपयोगी येतात, अशी तथ्य असतात. तसंच एक तथ्य अभय दुबे नावाच्या एका कट्टर भाजप विरोधी पत्रकाराने एका व्हिडिओत मांडलेलं बघायला मला मिळालं आणि मला धक्का बसला. हा माणूस जे बोलतोय याचा अर्थ याला तरी कळलाय का? हा माणूस अभय दुबे नावाचा माणूस मोठा प्रोफेसर आहे, काय त्या सी एस डी एस नावाच्या संस्थेमध्ये राजकारणाचा अभ्यासक वगैरे काय ते असेल ते, पण त्याने मांडलेला एक मुद्दा मला पटला किंवा पटला म्हणण्यापेक्षा पहिल्यांदा कळला, तो त्याला सुद्धा किती कळलाय, कारण तो म्हणाला की या निवडणुकीचा एक भाग असा आहे, एक फायदा असा आहे की वरकरणी आपण म्हणतो की इंडिया अलायन्स झालं होतं, भाजप विरोधात सव्वीस पक्षांची आघाडी तयार झाली होती, तर या सगळ्या पक्षांनी किंवा त्यातल्या ज्या काही निवडक असतील, तुमचा बहुजन समाज पक्ष असेल, समा काय तो समाजवादी पक्ष असेल किंवा आणखी कुठचा तरी आदिवासी गोंड पार्टी असेल, असे जे छोटे छोटे पक्ष मध्य प्रदेश, छत्तीसगड किंवा राजस्थानात होते, यांनी काँग्रेसबरोबर आघाडी केली असती तर भाजपचा पराभव झाला असता. हे वरकरणी आपण म्हणतो, ही मतविभागणीचा फायदा भाजपला मिळाला, हे वरकरणी असतं. पण प्रत्यक्षामध्ये तुम्हाला माहिती आहे मध्य प्रदेशात तर अगदी समाजवादी पक्ष आणि काँग्रेसची खडाजंगी झाली, कारण मायावतींचं सोडून द्या, मायावती इंडिया अलायन्समध्ये नाहीच आहेत, पण समाजवादी पक्ष आहे, अखिलेश यादव इंडिया अलायन्सच्या पाटणा, बंगलोर, मुंबई या तिन्ही बैठकांना अगत्याने हजर होता, सगळ्या गोष्टींच्या ठरावाला त्याने पाठिंबा दिलेला आहे. पण मध्य प्रदेशमध्ये काय सात आठ जागा आपल्याला काँग्रेस बरोबर लढवायला मिळाव्यात हा त्याचा आग्रह होता आणि तो आग्रह कमलनाथ यांनी झुगारून लावला. त्यामुळे त्याने काय साठ सत्तर उमेदवार उभे केले, जवळजवळ सगळ्यांची किंवा पन्नास पंचावन्न लोकांची डिपॉझिट गेली, आठ दहा ठिकाणी ते दुसऱ्या नंबरला वगैरे आले, असं काय झालं असेल. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की ज्या मध्य प्रदेशात यापूर्वीच्या दोन तीन निवडणुका एक दोन पासून पाच सहा पर्यंत आमदार स्वबळावर तो पक्ष निवडून आणत होता, त्या पक्षाला या वेळेला मध्य प्रदेशात एकही आमदार निवडून आणता आला नाही, एकही आमदार निवडून आणता आला नाही. उलट जास्तीत जास्त आमदारांचं डिपॉझिट गेलं, ज्यामध्ये लढतीत तरी होते असे आठ दहा उमेदवार असतील तर काँग्रेसचं नुकसान या मतविभागणीतून झालं असं म्हणायला दावा कोणीही करू शकत नाही. अगदी राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या तीन राज्यातल्या मतदानाची जी टक्केवारी आली आहे ती जर बारकाईने, हे अभय दुबेने सांगितलं, माझं नाही आहे, त्यांनी एक महत्त्वाचा पैलू मला दाखवला असं मी समजतो. या तीन राज्यामध्ये जे लोक भाजप विरोधी आहेत पण त्या त्या राज्यात तगडे नाहीत असे जे छोटे पक्ष आहेत, म्हणजे समाजवादी पक्ष, बसपा वगैरे, यांनी फार मोठी मतविभागणी करून भाजपच्या यशाला हातभार लावलेला नाही, हे अभय दुबेने सांगितलं. माझ्याही लक्षात आलं नव्हतं मित्रांनो. आणि जर आत्तापर्यंत परंपरेने त्यांना मिळणारी जी मतं होती ती जर त्यांनी गमावली असतील तर ती भाजपकडे गेली असा निष्कर्ष कोणीही काढू शकत नाही. कमलनाथ यांनी समाजवादी पक्षाला सोबत न घेता जी मोठी घोडचूक केली असा सरसकट निष्कर्ष लावला जातो किंवा त्याचं विवेचन केलं जातं, ते किती एकदम चुकीचं आहे हे अभय दुबेने सांगितलं आणि ते मला शंभर टक्के पटलं. याचं कारण दोन चार जागा पण तुम्हाला मध्य प्रदेश राजस्थानमध्ये दाखवता येत नाहीत की जिथे बसपा किंवा सपा या पक्षांबरोबर मतं जोडली गेली तर काँग्रेस जिंकली असती असं दाखवता येत नाही. आणि एकूण राज्यव्यापी काँग्रेसची मतांची टक्केवारी आणि भाजपची मतांची टक्केवारी यामध्ये फार किरकोळ फरक असला तरी त्यातून एक गोष्ट लक्षात येते की हे जे समाजवादी, बसपा, गोंड पार्टी किंवा आणखीन कुठची अपना पार्टी किंवा लोकदल वगैरे असे पक्ष आहेत जे उत्तर प्रदेशातले आहेत, पण बाजूला मध्य प्रदेश, छत्तीसगड किंवा राजस्थानमध्ये त्यांची छोटी छोटी प्रभाव क्षेत्र आहेत, त्यांच्यामुळे त्यांच्या उमेदवारांनी मतं खाल्ली, वोट कटुआ, मतं खाणारा पक्ष अशी भूमिका त्यांना यावेळेला वठवता आली नाही. एक टक्का सुद्धा मतं समाजवादी पक्षाला मध्य प्रदेशात मिळाली नाहीत. मायावतींना सुद्धा दोन टक्के मतं किंवा दीड टक्का मतं राजस्थानात मिळाली नाहीत. भरमसाठ प्रमाणावर त्यांची डिपॉझिट गेली, उमेदवार पराभूत झाले. गेल्या वेळेला तुम्हाला माहिती आहे राजस्थानमध्ये बसपाचे सहा आमदार होते, अर्थात त्यांनी गेहलोत सरकारलाच पाठिंबा दिला होता. पुढे गेहलोत यांनी त्या सहाच्या सहा आमदारांना काँग्रेसमध्ये सामावून घेतलं आणि त्यांच्या त्या पक्षांतराची केस चार वर्ष सुप्रीम कोर्टात आणि खालच्या कोर्टात, हायकोर्टात कुथत पडली. शेवटी विधानसभा संपली पण त्या केसचा निकाल लागला नाही, हे मी वारंवार सांगत असतो. पण सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की या वेळेला परिस्थिती ह्या ज्या तीन विधानसभा आपण बघतो तिथे फार मोठ्या प्रमाणावर बदललेली आहे. फार मोठ्या प्रमाणावर परिस्थिती बदललेली आहे. ती अशी बदलली आहे की हे जे पाच सात टक्के चार टक्के मतं फोडून या किंवा त्या पक्षाच्या यशस्वी होणाऱ्या उमेदवाराला अपशकुन करणारे छोटे पक्ष आहेत, त्याकडे मतदार हळूहळू दुर्लक्ष करू लागला. याचे संकेत याच निवडणुकीत मिळालेत.
राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसची मतं या पक्षामुळे कमी झाली असं दिसत नाही. उलट उलट हे जे भाजप विरोधात म्हटले जाणारे आणि इंडी अलायन्समध्ये असणारे किंवा येऊ शकणारे पुरोगामी छोटे छोटे पक्ष आहेत, यांनी जर काँग्रेसला पाडायचा प्रयत्न केला किंवा ब्लॅकमेल करायचा प्रयत्न केला तर त्यांचा मतदार त्यांना सोडून काँग्रेसकडे जातो. भाजप विरोधात एकास एक उमेदवार द्यावा हीच अपेक्षा तो मतदार सुद्धा करतो. म्हणून जर त्यांचा लाडका समाजवादी पक्ष किंवा बसपा असेल आणि ते जर त्यांचा मायावती किंवा अखिलेश त्याप्रमाणे वागणार नसतील तर तो मतदार त्यांना सोडून काँग्रेसकडे गेलेला आहे. मध्य प्रदेश किंवा राजस्थानमध्ये ज्या प्रकारे मतविभागणी झालेली आहे ती आपण बारकाईने समजून घेतली तर इंडी अलायन्स नावाची जी कल्पना आहे की भाजप विरुद्ध एकास एक उमेदवार देणे, मतविभागणीचा फायदा भाजपला मिळता कामा नये, या कल्पनेतूनच इंडी अलायन्स किंवा कुठची आघाडी उभी राहते. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये एकमेकांचे हाडवैरी मानले जाणारे समाजवादी पक्ष आणि बहुजन पक्ष समाज पक्ष एकत्र आले होते. अगदी राष्ट्रीय लोकदलाने सुद्धा दोन तीन जागा घेऊन त्यात समाधान मानलं होतं. हा, काँग्रेसला त्यांनी आघाडीत सहभागी करून घेतलं नाही म्हणून काँग्रेसने चाळीस पन्नास जागा लढवल्या काय त्या आणि सगळीकडे डिपॉझिट घालवली. पण गमतीची गोष्ट अशी की तरीही भाजपला त्रेसष्ट जागा मिळाल्या. आणि त्याचं कारण असं मित्रांनो की हे जे एकमेकाला पाडण्याचे डाव असतात हे आता मतदार ओळखायला लागलाय आणि आपल्या मतदानाच्या बेगमीवर हे नेते राजकारणात भ्रष्टाचार करतात आणि त्याचा धडा दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत मतदाराने मायावतींना शिकवला. ज्या मायावतींना फक्त शून्य जागा मिळाल्या होत्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत, त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अखिलेशबरोबर युती केली आणि दहा खासदार निवडून आणले, पण अवघ्या चार महिन्यात परत युती मोडून टाकली आणि विधानसभा निवडणूक लढवली. त्या मायावतींचे जवळजवळ सात आठ टक्के मतं ही त्यांच्यावर रागावून मा अखिलेशकडे गेली.
विधानसभेमध्ये शंभरपेक्षा अधिक आमदार अखिलेश समाजवादी पक्ष निवडून आणू शकला आणि मायावतींना अवघा एक आमदार निवडून आणताना सुद्धा दमछाक झाली. याचा अर्थ मित्रांनो असा होतो की तुम्ही मतविभागणीचा फायदा एकमेकाला देण्याचा किंवा एकमेकांकडून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर मतदार नेत्यांना आणि पक्षांना धडा शिकवायला लागलाय. आमच्या मतांच्या बळावर तुम्ही तुमचे राजकारणातले जुगार खेळू नका, हेच त्यातून मतदार सांगतो. आणि जे उत्तर प्रदेशात झालं, जे बंगालमध्ये झालं, बंगालमध्ये काँग्रेस आणि डावी आघाडी एकत्र आली तरी त्यातून मोठ्या प्रमाणावर मतविभागणी झाली तर त्याचा भाजपला फायदा होईल म्हणून बंगालच्या कट्टर भाजपा विरोधी मतदाराने डावी आघाडी आणि काँग्रेसला वाऱ्यावर सोडून ममता बॅनर्जींच्या मागे आपली ताकद उभी केली. याला इंग्रजीमध्ये पोलरायझेशन म्हणतात, मराठीत ध्रुवीकरण म्हणतात. तेव्हा मतदार हा अनेक बहुपक्षीय राजकारणातून देशाला द्विपक्षीय राजकारणाकडे आणतोय. जे सतत बोललं जातं ना, एकतीस टक्के मतावर मोदी पंतप्रधान झाले, सदतीस टक्के मतावर मोदी पंतप्रधान झाले, साठ काय ते बासष्ट टक्के मतं मोदींच्या विरोधात आहेत, मग ती विभागणी तुम्ही टाळा. हे गेले दहा वर्ष जे बोललं गेलं त्याला आता मतदार शह द्यायला लागलाय की दहा पक्ष एकत्र येऊन एकास एक उमेदवार देणार नसतील तर आमच्या दृष्टीने त्या त्या राज्यामध्ये त्या त्या मतदारसंघामध्ये जो भाजप विरोधात खंबीरपणे उभा राहील त्या एका पक्षाकडे आम्ही सगळे जाऊ आणि दुसऱ्या पक्षाला वाऱ्यावर सोडू. मुद्दा असा आहे मित्रांनो, त्या पलीकडेही भाजप तीन राज्यात जिंकला तर याचा अर्थ असा आहे की एका बाजूला एक पक्ष म्हणून, एक संघटित पक्ष म्हणून भाजपची ताकद राजकारणात आणि निवडणुकीत वाढते आणि दुसरीकडे लहान सहान कारणास्तव आणि व्यक्तिगत अहंकाराने दुभंगलेले आणि अनेक तुकडे तुकडे झालेले जे पक्ष आहेत त्यातल्या अनावश्यक पक्षांना कायमचे नामशेष करण्याकडे मतदाराचा ओढा आहे. नाहीतरी पक्ष काय आहेत? भाजपला तुम्ही मोदींचा म्हणाल की मोदींशिवाय भाजपमध्ये कोण नेता आहे, पण दोन हजार चार पर्यंत सॉरी दोन हजार चौदा पर्यंत मोदी हे भाजपचा नेता नव्हते. लालकृष्ण अडवाणी होते, अरुण जेटली होते होते किंवा सुषमा स्वराज होत्या, मुरली मनोहर जोशी होते.
मोदी एवढ्या दहा वर्षातला विषय, पण अखिलेश यादव, मायावती, ममता बॅनर्जी, लालू प्रसाद यादव, शरद पवार, उद्धव ठाकरे हे सगळे कौटुंबिक मालकीचे पक्ष झालेत. विचार तत्वज्ञान काही नाही, नेत्याचा व्यक्तिगत अहंकार आणि त्यानुसार पक्षाची बदलणारी किंवा मुरगळली जाणारी धोरणं, असे जे पक्ष आहेत त्यांना राजकारणातून संपवत भाजप विरोधातला मतदार हळूहळू करत काँग्रेसच्या बाजूने किंवा इंडी अलायन्स ज्याला म्हणतात त्या कल्पनेच्या मागे एकत्रित होतोय, पण त्याच्या विरुद्ध असलेला जो मतदार आहे ज्याला काँग्रेस नकोच आहे किंवा भाजप विरोधी राजकारण नको आहे असा मतदार भाजपच्या बाजूने सुद्धा त्याचं ध्रुवीकरण होतंय. मुद्दा असा आहे की हळूहळू करत मतदार देशाला द्विपक्षीय लोकशाहीकडे घेऊन चाललेला आहे. माझं खटकलं, मी बाजूला झालो, मी एक वेगळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढला. माझं आणि सोनिया राहुलचं पटत नाही, मी Y S R C P Congress काढली. माझं सोनियांची पटत नाही, मी तृणमूल काँग्रेस काढली. अशा रीतीने जे फुटलेले पक्ष आहेत हे मूळचे काँग्रेसच आहेत. तर त्यांनी एकत्र तरी यावं किंवा त्या त्या राज्यात तरी त्यातल्या दुबळ्या घटकाला नामशेष करायचं याचा निर्धार मतदाराने केलेला आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतो. याखेरीज काँग्रेसभोवती उपग्रहासारखे घोटाळणारे जे पक्ष आहेत, सॅटेलाइट पक्ष आहेत, की जे कधी शिवसेना असतात, कधी जदयू असतात, कधी काय तो समू समाजवादी पक्ष असतो, कधी बसपा असतो, अशा पक्षांना देखील हळूहळू करत मतदार नामशेष करत जाणार आहे आणि त्याची चाहूल या तीन निवडणुका, तीन राज्यांच्या निवडणुका निवडणूक निकालात लागते हे त्या अभय दुबेने सांगितलं. मी त्याला त्याचे आभार मानीन, कारण त्यांनी मला हा एक वेगळा पैलू दाखवला की याची चुणूक या तीन निकालामध्ये दिसते. गेल्या तीन चार विधानसभा निवडणुका बघितल्या तर त्यात छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यामध्ये बहुजन समाज पक्षाला कमीत कमी तीन चार टक्क्यापर्यंत मतं आणि सहा ते दहापर्यंत आमदार मिळत होते. तीच काहीशी अवस्था मध्य प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाची होती. पण या दोनही पक्षांना ताज्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदाराने पुरतं नामशेष करून टाकलेलं आहे. एक एक टक्का मतं दिसतही नाहीत. याचा अर्थ हे लोक काँग्रेसला ओलीस ठेवत होते आणि भाजप विरोधी राजकारणाचा फार विचका करून टाकत होते. तर असे पक्ष नकोत हा निर्वाळा मतदाराने आपल्या मतदानातून दिला.
पाच वर्षापूर्वीच्या मतदानात आणि आजच्या मतदानामध्ये या छोट्या पक्षांचा जो हिस्सा होता तो इतका प्रचंड प्रमाणावर घटला असेल तर ते यश मला असं वाटतं ते इंडी अलायन्स या काँग्रेस प्रणित आघाडीचं यश आहे. आज आपल्याला इथे वाटतंय, उद्या याचीच प्रणित प्रचिती ही तुम्हाला बिहारमध्ये येणार आहे, बंगालमध्ये येणार आहे. अर्थात बंगालमध्ये काँग्रेस इतका तगडा पक्ष नाही की तो त्याचा फायदा घेईल. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड इथे भाजपशी तुल्यबळ लढत देईल असा काँग्रेस पक्षच आहे. त्यामुळे ही सगळी मतं त्या बाजूला झुकली भाजप विरोधातली, जशी बंगालमध्ये झुकली होती, जशी उत्तर प्रदेशात ब बसवाची मतं तिकडे गेली. तेव्हा इंडी अलायन्स नावाची जी कल्पना आहे, मला असं वाटतं की या तीन राज्यामध्ये काँग्रेस पक्ष हरला जरूर, सत्ता गमावली, पण जुडेगा इंडिया, आणि इंडिया म्हणजे भारत नव्हे, I dot N dot वगैरे तो इंडिया आहे, इंडी अलायन्स जी आहे ती जिंकेल अशी जी घोषणा मुंबईमध्ये किंवा बंगलोरमध्ये बघायला मिळाली, मला वाटतं या तीन विधानसभांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस हरली पण इंडी अलायन्स नावाची कल्पना जिंकलेली आहे. कारण इंडी अलायन्स म्हणजे भाजप विरोधातल्या सगळ्या मतांचं ध्रुवीकरण, एकत्रीकरण आणि ते या तीन राज्यात झालेलं आहे. म्हणून अभय दुबेचे मी आभार उगाच नाही, तो बारकी मला पोरकट वाटतो, पण अशा पोरकट माणसाकडून सुद्धा कधी कधी अतिशय सूक्ष्म वाटणारे मुद्दे समोर आणले जातात आणि तसा हा मुद्दा आहे. अर्थात जे मी सांगतोय की काँग्रेस हरली पण इंडी अलायन्स जिंकली असं अभय दुबे म्हणालेलं नाही, हे मी म्हणतो, पण त्यासाठी आवश्यक असलेला तपशील आणि मुद्दा हा त्या माणसाने माझ्यासमोर आणला तर त्याच्याकडूनही शिकता येतं. आपल्याला नावडणाऱ्या अनेक गोष्टी असतात, पण त्या नावडत्या गोष्टींमधून सुद्धा अनेक गोष्टी शिकता येतात. तुम्ही भाजप समर्थक असा, तुम्ही काँग्रेस समर्थक असा, तुम्ही उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांचे समर्थक असा, कोणाचंही पाठराखण करा, पण तरीही त्यांना समजून घेताना त्यांच्या विरोधात बोलणाऱ्या, लिहिणाऱ्या अनेकांकडून त्यांचे वेगवेगळे पैलू तुम्हाला समजायला मदत होते. अभय दुबे हा माणूस मला आवडणारा नाही आहे, त्याचं विश्लेषण कधीच खरं ठरलं नाही, पण तरी त्याच्या बोलण्यातून एक नवा मुद्दा, नवा पैलू माझ्यासमोर आला आणि तो तुम्हाला अधिक विस्तृतपणे समजावं, सांगावा असं मला वाटलं. त्याला जे म्हणायचं होतं काँग्रेस हरली असेल पण काँग्रेसची इंडी अलायन्स नावाची आयडिया जिंकलेली आहे. श्रेय त्याला द्या मित्रांनो, मला नाही. मी फक्त तुम्हाला समजावलं. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.